आदर्श कुटुंब, पण वडीलांचा शेवट मात्र परक्या मुलाने करावा. खूपच दुःखद कथा, नक्की बघा. आज सकाळपासून उषाताईंना उदास वाटत होतं. पलंगावर वामनराव निपचित पडले होते. डॉक्टरांनी आशा सोडली होती. संकटाची चाहूल लागलेलीच होती. डोळा फडफडतोय म्हणून किती वेळा मंगळसूत्रातील सोन्याच्या वाट्या डोळ्याला लावल्या असतील हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. सोन्याच्या दोन वाट्या एवढंच काय ते शिल्लक होतं गाठी. बाकी जे काही दागिने होते ते दोन्ही सुनांना वाटून टाकले होते. जिवंतपणे दिल्याचं महत्त्व, मेल्यानंतर देऊन काय उपयोग, असा साधा सरळ विचार त्यांनी केला होता. सगळा जीवनपट डोळ्यासमोर लख्ख उभा राहिला. प्रकाश आणि सुहासमध्ये जेमतेम दोन वर्षाचे अंतर. मुले सुसंस्कारात कधी लहानाची मोठी झाली कळलेच नाही. वडील नेहमी कडक शिस्तीचे. मुलांना फार धाक त्यांचा. फाजील लाड कधी केलेले आठवतच नाही. त्यामुळे मुले जरा त्यांना घाबरूनच असायची. काय हवं नको सगळे हट्ट आईजवळ. परिस्थिती तशी बेताबेताचीच होती. उषाताई फार निगुतीने संसार करत होत्या. यजमानांचा स्वभाव अतिशय अबोल आणि रागीट. वामनराव सकाळी डबा घेऊन जायचे ते रात्री आठ वाजताच परत यायचे. जास्त वेळ थांबून पै पै साठवत होते. मुलांना उच्च शिक्षित करायचे एवढा एकच ध्यास. इंजिनियर होऊन मुलं मुलांनी वडिलांचे पांग फेडले, कष्टाचे चीज केले. दोघेही बड्या पगारावर मार्गी लागले. उषाताई अगदी कृतकृत्य झाल्या. वडिलांच्या निवृत्तीच्या आधीच मुले कमावती झाली. छोट्या घरातून मोठ्या बंगल्यात राहायला आले सगळे. नातेवाईकांना फार अभिमान होता या कुटुंबाचा. आदर्श कुटुंब असे उदाहरण देत असायचे या जोडप्याचे. आता मुलांचे दोनाचे चार हात झाले की आपल्या जबाबदाऱ्या संपल्या. प्रकाश जरा पहिल्यापासूनच अबोल होता. जेवढंच तेवढंच बोलायचा. सुहास एकदम मनमोकळा. त्याने लगेच सांगून टाकले, माझे मी लग्न जमवणार आहे. थोड्या दिवसात प्रकाशलाही चांगली मुलगी सांगून आली. यथासांग मुलांची लग्न पार पाडली. सुख सुख ते अजून काय पाहिजे. बघता बघता दोन वर्ष उलटली. उषाताईंना आता नातवंडांचे वेध लागले. हे बघा, मुलगी किंवा मुलगा काय व्हायचं असेल ते वेळेवर होऊन जाऊ दे, एवढाच त्यांचा साधा सरळ हिशोब. सुनांना अडून अडून सांगून पाहिले त्यांनी. इथेच सारे बिनसले. आई आत्ता कुठे आम्ही एकमेकांना समजून घेतोय, तू घाई करू नकोस, मुले म्हणत. चौघेही नोकरदार, दिवसभर नोकरी, रात्री किती किती उशीर व्हायचा यांना यायला. मुले सुना सांगून जायच्या, तुम्ही जेवून घ्या, आमच्यासाठी थांबू नका. वामनराव त्यांची वेळ झाली की टेबलावर येऊन बसायचे. मग काय उषाताईंना वाढल्याशिवाय गत्यंतरच नसायचे. मुले कधी बाहेरून जेवून येत नसत. काही वेळेस पानावर बसून उगाचच ताटात चिवडल्यासारखे जेवायचे. असे आठवड्यातून दोन ते तीन वेळा होऊ लागले. चौघांच्या चार तऱ्हा. आल्यावर रसभरीत गप्पा. आज हॉटेलमध्ये हे खाल्ले ते खाल्ले. उषाताई फार हिरमुसायच्या.
अरे कधीतरी आईवडिलांना म्हणत जा रे, आज आपण इकडे जाऊ तिकडे जाऊ, पण सगळे मनातच ठेवायच्या. वामनराव एकदम तटस्थ भूमिकेत जायचे वर. बायकोला वर म्हणायचे, तुम्ही अपेक्षा ठेवता आणि अपेक्षाभंग झाला की मुळूमुळं करीत बसता. त्यामुळे त्यांच्यापाशी या विषयावर बोलण्यात काही अर्थच नव्हता. प्रकाशला कंपनीने काही वर्षासाठी अमेरिकेला पाठवायचे ठरवले. झाले, दोघेही भुरुकून उडून गेले. मग सुहासने पण खटपट सुरू केली, त्यालाही यश आले आणि तो पण गेला भावाच्या मागोमाग अमेरिकेला. हे इतके पटापट घडले की उषाताईंना काही म्हणायला अवसरच मिळाला नाही. सुरुवातीला एक दोन दिवसाआड फोन यायचा. फोन हाच दुवा होता त्यांच्यातला. आईची माया. मग सारखे तेच तेच प्रश्न विचारले जायचे. आज काय खाल्ले, तब्येती कशा आहेत वगैरे वगैरे. सुना मुले कंटाळले त्याच त्याच प्रश्नांना. आता आठवड्यातून एकदाच फोन येऊ लागला. वामनराव पण निवृत्त झाले, पण कुठल्या तरी पतपेढीत ते जाऊ लागले हिशोब तपासणीस म्हणून. अशी विश्वासू व कामात चोख माणसे सगळ्यांनाच हवी असतात. मागच्या आठवड्यात वामनराव घरीच होते. आज गेला नाहीत कामावर असे विचारल्यावर उत्तर आले, आज जरा पोटात दुखल्यासारखे आणि भोवळ आल्यासारखे वाटते. बापरे, संध्याकाळी जाऊया डॉक्टरकडे, उषाताई म्हणाल्या. डॉक्टरकडे गेल्यावर सगळ्या तपासण्या करून घ्यायला सांगितले. उषाताई घाबरून गेल्या. दोन्ही मुले जवळ नाहीत, काही सिरियस तर नसेल ना? रात्रभर डोळ्याला डोळा लागला नाही. सकाळी जाऊन सर्व तपासण्या करून घेतल्या. मुलांना एवढ्यात काही सांगायला नको असे दोघांनी ठरवले. तपासणीमध्ये पोटात गाठ आहे असे डॉक्टर म्हणाले. बघूया काही दिवस, कदाचित औषधाने बरे वाटेल असा दिलासाही त्यांनी दिला. मुलांचे हल्ली फोन येणं जवळजवळ बंदच झाले होते.
असतील आपल्या व्यापात गर्क. दोघांनी आपली समजूत करून घेतली. आता एवढा मोठा बंगला सांभाळणे कठीण जाऊ लागले. कोणीतरी सोबती ठेवावे की काय असा मनात विचार येऊन गेला. दोन चार जणांना सांगून पण झाले. वामनराव आता कामावर जात नव्हते. मुले पैसे पाठवीत होती, पण फोन, चिठ्ठी, चपाटी काहीच नाही. जाऊ देत, खुशाल असतील असे म्हणायचे. दरम्यान दोघांनाही एक एक मुलगी झाली. कधी एकदा नातवंडांना पाहते असे झाले आजीला. पण दोघांचे एकच पालपूत. सध्या जमत नाहीये. नशीब फोन होता. फोटो पाहून फार फार तर व्हिडिओ कॉल करून समाधान करून घ्यायच्या. दुखण्यामुळे वामनराव आता घरीच असत. एक दिवस सरिता वहिनी दोन जणांना घेऊन आल्या. हे दोघांना जा जागा हवी आहे, सरिता वहिनी म्हणाल्या. मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र नव्हते. बहीण भावंडही वाटत नव्हती. वागण्या बोलण्यातून चांगल्या घरातली असावीत हे जाणवत होते. प्रिया आणि श्री अशी दोघांची नावे होती. चौकशीअंती असे कळले की त्यांचे लग्न झालेले नाही, परंतु हल्लीचं काय ते लिव्ह इन रिलेशनशिप म्हणून दोघांनी राहायचे आहे.
दोघांनी फार निकड होती जागेची. वामनराव अजिबात तयार नव्हते. त्यांच्या दृष्टीने असे राहणे म्हणजे शुद्ध व्यभिचार होता. त्यांनी सरळ नाही म्हणून सांगून टाकले. उषाताई हट्टालाच पेटल्या. वामनराव म्हणाले, मला हे अजिबात चालणार नाही. लोक काय म्हणतील आपल्याला? आपली मुले म्हणतील आम्हाला न विचारता तुम्ही असा का निर्णय घेतला? उषाताई म्हणाल्या, किती दिवसात मुलांचे फोन पण आलेले नाहीत. आईबाप जिवंत आहे का एवढी साधी चौकशी करावीशी वाटली नाही आहे त्यांना. आपल्याला सोबतीची गरज आहे. मी ठेवून घेत आहे ह्या दोघांना. उषाताईंना केवढा आधार वाटला त्यांचा. प्रिया श्री खूप बोलके होते. अल्पावधीतच त्यांनी उषाताईबरोबर चांगलीच गट्टी जमली. ते दोघे म्हणून आई म्हणूनच हाक मारू लागले तिला. वामनराव मात्र कमालीचे नाराज होते बायकोशी, पण ते हल्ली जेवढ्यात तेवढ्यात बोलत होते. त्यांचा रोष पत्करून उषाताईंनी पाऊल उचलले होते. उषाताई मात्र फारच खुश होत्या. रोज ऑफिसमध्ये जाताना आणि येताना पाच मिनिटे तरी ते दोघे बोलायचेच. वामनराव मात्र दोघांची चाहूल लागली तरी मान वळून झोपायचे. त्याच्या डोक्यात पक्के बसले होते, हे असे लग्न न करता राहणे म्हणजे निव्वळ व्यभिचार आहे. आम्ही पण संसार केला एवढी वर्ष. संसार म्हणले की तडजोडी आल्याच. काही वर्ष जाणारच एकमेकांना समजून घ्यायला. म्हणून हे असं बिना लग्नाचं राहणं काय ही हल्लीची पिढी, छे छे. वामनराव आता पूर्ण झोपून होते. पोटातील गाठ वाढतच होती. निदान कॅन्सरचे झाले. दुखणे शेवटच्या स्टेजला आले होते. त्यांचा परिणाम म्हणून वामनराव दिवसेंदिवस जास्तच थकत चालले होते. मुलांना फोन करायला वेळ नव्हता. किती पैसे पाठवू एवढं विचारायचे. सांगायला दोन मुले, सुना, नातवंड, काय उपयोग? श्री म्हणायचा, आई अगदी रात्री अपरात्रीसुद्धा आम्हाला हाक मारा. एक दिवस ती वेळ आलीच. वामनराव असह्य वेदनेने कळवळत होते. श्रीला हाक मारल्यावर त्याला प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले. क्षणाचाही विलंब न लावता डॉक्टर घेऊन आला. डॉक्टरांनी सांगितले, परिस्थिती अतिशय नाजूक आहे. या अवस्थेत किती दिवस जातील सांगता येत नाही. मुलांना बोलावून घ्या. उषाताईसमोरच डॉक्टरांनी सांगितले. तातडीने फोन लावून पाहिले पण पदरी निराशाच आली. श्री, प्रिया रजा घेऊन घरी थांबले होते. आज काका जरा जास्तच सिरियस असावे असा त्यांना अंदाज आला. नातेवाईक येऊन जाऊन असायचे. शेवटी तो दिवस उजाडला. वामनरावांनी जगाचा निरोप घेतला. गेली दोन तीन वर्ष मुलांचे वागणे बघून त्यांनी देहदान करण्याचा निर्णय घेतला होता. उषाताई पार खचून गेल्या. श्री प्रिया प्रिया येऊन त्यांना आधार देत होती. एक दिवस प्रकाश भेटायला एकटाच आला. उषाताईंनी काहीही चौकशी केली नाही. आला तसा दोन तीन दिवस राहून गेलासुद्धा.
वडिलांचे काही बरे वाईट झाले तर तू जा, आईच्या वेळी मी जाईन, असे दोघे भावंडांनी ठरवले होते. उषाताईच्या कानावर हा भावाभावामधील करार गेला. मग मात्र त्यांनी ठरवले, इथून पुढे श्री प्रिया हीच आपली मुले. उषाताई आता दुःखातून स्वतःला सावरत होत्या. एक दिवस अचानक त्यांनी प्रियाला आणि श्रीला बोलावून घेतले. मला जरा तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचे आहे, असे सांगितल्यावर दोघांनी काही अंदाज येईना त्यांना. जाऊ देत, उगीच कशाला डोक्याला ताण द्यायचा, कळेलच, उषाताई म्हणाल्या. हे बघा मुलांनो, आता हे या जगात नाहीत. मुलांचा आणि माझा संबंध आता संपला. आता तुम्ही दोघे माझ्याकडे राहायला यायचे. तुम्ही आपल्या नात्याला कोणतेही लेबल लावा, मुलगा, सून, लेक, जावई, नाहीतर असे करूयात की आपण तिघेही राहू एकत्र. लिव्ह इन रिलेशनशिपचा एक नवीन पायंडा तयार होईल. श्री प्रिया एकमेकांकडे पाहून गोड हसले. उषाताईंचे आता नवीन भावविश्व सुरू होणार होते. सुखावून त्यांनी वामनरावांच्या फोटोकडे एकवार पाहिले आणि फोटो पेटीत पार तळाशी ठेवून दिला. ही कथा लिहिली आहे सौ क्षमा एरंडे यांनी. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.